जळगाव जामोद तालुक्यातील मेंढामारी येथील युवक मनसाराम छत्रसिंग वासकले हा तीस एप्रिल रोजी लग्न समारंभाकरिता भिंगारा येथे गेला होता. लग्न समारंभ संपन्न झाल्यानंतर तो संध्याकाळी आपल्या गावाकडे परत येत असताना जळगाव जामोद शहराची असलेल्या गोराडा धरणाजवळ एका मालवाहू पिकअप वाहनाने त्याच्या मोटारसायकलला ज- जबर धडक दिल्याने यामध्ये तो गंभीर जखमी झाला. अपघातस्थळी उपस्थित गोराडा येथील नागरिकांनी सदर जखमी युवकाला तात्काळ वैद्यकीय उपचारासाठी त्याच मालवाहू पिकअप वाहनामध्ये टाकले. दरम्यान अपघातग्रस्त पिकअपच्या वाहन मालक त्या गंभीर युवकाला दवाखान्यात घेऊन जातो असे सांगून तो घटनास्थळावरून त्या जखमी युवकाला घेऊन पसार झाला. परंतु त्या वाहन मालकाने सदर जखमी व्यक्तीस वैद्यकीय उपचारासाठी कोणत्याही दवाखान्यात न नेता त्याला सातपुडा घाटातील एका दरीत ढकलून दिल्याचे अमानवीय कृत्य केले. अपघात घडला त्यावेळी त्या ठिकाणी उपस्थित नागरिकांनी या घटनेचे चित्रीकरण आपल्या मोबाईलमध्ये केले होते. दरम्यान दोन मेच्या सकाळी बेपत्ता युवकाचा मृतदेह हा सातपुडा पर्वतातील वनविभागाच्या चौकीच्या अगोदर सापडला. त्यानुसार पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन संबंधित वाहन क्रमांकाच्या आधारे तपासणी करत ठाणेदार आनंद महाजन यांनी आपले तपासचक्र गतिमान करून एका तासाच्या आत आरोपीला जेरबंद केले आहे. सदर आरोपीवर विविध कलमांच्या आधारे कलम तीनशे चार, दोनशे एक नुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास ठाणेदार आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. जळगाव जामोदवरून मध्य प्रदेशात जाण्यासाठी सातपुडा पर्वतातून एक जवळचा मार्ग आहे. या मार्गावरून वाहने भरधाव वेगाने धावत असल्याने अनेकदा भीषण अपघात होत आहेत. याकडे महाराष्ट्र व मध्य प्रदेश पोलिसांनी विशेष लक्ष देण्याची गरज सध्या निर्माण झाली आहे. तसेच जळगाव जामोदकडून बुऱ्हाणपूरकडे जाणाऱ्या सातपुडा पर्वतातील रस्त्यावर एक वनविभागाची चौकी असून सध्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पोलीस, अन्न व औषध प्रशासन तसेच महसूल विभागाचे कर्मचारी दिवसरात्र पहारा देत आहेत. या ठिकाणी दोन्हीकडून येणाऱ्या वाहनांची कसून चौकशी होते, परंतु असे असले तरीही या जखमी युवकाला ज्या पिकअप वाहनातून नेण्यात आले त्या वाहनाची नोंद या चौकीतील पोलिसांच्या रजिस्टरमध्ये नाही. ही एक गंभीर बाब असून येथे तैनात अधिकारी नेमके करतात तरी काय असा प्रश्न येथे उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे या गोराळा धरण परिसरात झालेल्या अपघातातील गुन्ह्यांमध्ये या चेकपोस्टवरील कर्मचारी सुद्धा तेवढेच जबाबदार असल्याने त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करण्याची मागणी मृतक इसमाच्या नातेवाईकांनी केली आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.